चला गोंधळाना, आम्ही गोंधळाना जाते हो. आम्ही रेडी होऊ.
मम्मीला घेऊन बघायला ये.
ड्युट्या नाचवायला ड्युट्या.
आंबा ए मम्मीला घेऊन या हे ऋषाली.
नमस्कार मंडळी, घाडगे बंधू परिवार रोवळे जागरण गोंधळ भाग 2 ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, पहिल्या भागामध्ये तुम्ही गोंधळाची उत्तरपूजा म्हणजे सकाळपासून ते दुपारपर्यंतचा जो कार्यक्रम होता तो मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर मग रात्री दिवटी उजळवण्याचा कार्यक्रम असतो, म्हणजे दिवटी नाचवणे. तर संपूर्ण भावकी दिवट्या घेऊन नाचत असतात, गोंधळी गाणं गात असतात. तर असा हा आताचा कार्यक्रम आहे. तर मी हा दोन भागामध्ये मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिवसभराचा कार्यक्रम मी दोन भागामध्ये बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता संध्याकाळी आहे ते दिवट्या नाचवण्याचा कार्यक्रम. तर चला मंडळी, दिवट्या नाचवण्याचा कार्यक्रम करतोय, सुरुवात करतोय कार्यक्रमाला. तर सुरुवातीला दिवट्या नाचवण्यापूर्वी म्हणजे 5 घरं मागण्याचे असतात, म्हणजे जोगवा मागवायचा असतो. तर जोगवा मागवण्यासाठी जे उपासकरी असतात, म्हणजे एक आमचा भावकीचा उपासकरी आणि 2 लग्नाचे उपासकरी आहेत, तर ते मिळून आता जोगवा मागायला जातात. त्याच्यानंतर मग आपली कुलदैवत असते, ती कुलदैवत गोंधळासाठी गोंधळाच्या जागी येते. म्हणजे ज्या ठिकाणी आपण दिवटी नाचवणार आहोत त्या ठिकाणी कुलदेवतेच्या म्हणजे देवस्थानामधून आपली कुलदैवत गोंधळाच्या जागी येते. तर तो सुरुवातीला आपल्याला होतो. त्याच्यानंतर ड्युटी नाचवली जाते, त्याच्यानंतर आरती वगैरे असा हा कार्यक्रमाचा भाग असतो. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करतो. तर आता हा आपला दिवट्या नाचवण्याचा कार्यक्रम आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा. मी संपूर्ण दिवसाचा व्हिडिओ दोन भागमध्ये बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, ज्यांना कुणाला भाग 2 बघायचा असेल तर 2 भाग तुम्ही बघू शकता. पहिला भाग बघायचा असेल तर दोन्ही भागांमध्ये मी 1-2 अशा भागांची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. तर तुम्हाला हा संपूर्ण दिवसाचा व्हिडिओ हा दोन पार्टमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करतो.
ते असं देवाऱ्याला टेकलीस तरी चालेल, देवाऱ्याला. हा, व्हायचं देवाऱ्याला टेक.
भावकी घाडगे भावकी यांना सगळ्यांनी टच करायचं आहे. तो बघा मधला आपला.
हा, मधला मधला
हा. बाकीच्यांनी ह्यांना हात लावा. इकडं बसा खाली, तुम्ही खाली बसा.
तू असं डोपरा टेक, डोपरा.
हा. मधल्या पुंजीवर ठेवायचं आहे. नाही नाही, हा घ्या, दोन हात लावा. अहो घटाला दोन हात लावा. हा.
आणि ह्या मधल्या ह्याच्यावर ठेव.
लग्नाचा गोंधळ झाला ना तुमच्या. हर बोला हर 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 महादेव. लग्नाचा गोंधळ नाही केला, विसरलं.
गेलं पण ते विसरलं, किती वर्ष झाली.
यातले एक काकडा घे आणि ही ड्युटी पेटव. एक नंबर वाटपीला घालवली पहिली.
पहिली इकड.
हो, हात बांधायचे ना, हात लावा. विजवा ताटात, ताटात विजवा.
ताटात होई विजव.
ठेवा बाजूला.
माची जवळच ठेवते अगरबत्ती जवळ.
हात जाम धरून ठेव त्याचा. हा, घे. हर म्हणा हर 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 महादेव. घे, त्यातले काकडा घे आणि तुम्हाला पेटव.
ना. देवबाप्पा करायचा आहे.
मध्ये धूप कापूर टाका. डबा आणायला सांगितला होता ना, त्याच्यावर तेल टाका जरा ड्युटी.
हा?
शेणकुला इथं कुठे ठेवलं मध्ये? तो
ह्याच्या हातात घे.
पाय लागला ना तो. काय? घे. करायची का सुरुवात मंडळी? हर म्हणा हर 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 महादेव. लगेच शिटी.
पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची पहिली
पहिली आरती मानाची ग माझी माय, आरती मानाची.
लावल्या काकडाच्या ज्योती ग माझे माय, काकडाच्या ज्योती.
लावल्या कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती.
उदा लावली उदबती ग माझे माय, लाविल उदबती.
उदा लाविली उदबत्ती ग माझे माय, लाविली उदबत्ती.
धूपा जळत तोळा तोळा ग माझे माय, जळत तोळा तोळा.
जळत थोडा थोडा ग माझी माय, जळत थोडा थोडा.
देवळ बांधील विटाच ग माझे माय, बांधील विटाच.
देवळ बांधील विटाच ग माझे माय, बांधील विटाच.
बसले अंबाची बैठक या माझे माय, अंबाची बैठक.
बसले अंबाची बैठक ग माझी माय, अंबाची बैठक.
वर बांधीला फुलवरा ग माझे माय, बांधीला फुलवरा.
वर बांधीला फुलवरा ग माझे माय, बांधीला फुलवरा.
अंबा स्वर्ग वाघावर ग माझे माय, स्वर्ग वाघावर.
अंबा स्वराय वाघावर ग माझे माय, स्वराय वाघावर.
वरासी घेऊन तलवार ग माझे माय, घेऊन तलवार.
हाती घेऊन तलवार, घेऊन तलवार.
आईला माडीला महिषासुर ग माझे माय, माडीला महिषासुर.
आईने मारिला महिषासुर ग माझे माय, मारिला महिषासुर.
वारा रचलय तुळजापूर ग माझे माय, रचलय तुळजापूर.
वर रचलाय तुळजापूर ग माझे माय, रचलाय तुळजापूर.
दैत्याचं जेवण ग माझे माय, दैत्याचं जेवण.
आईने मारिला महिषासुर ग माझे माय, मारिला महिषासुर.
कृष्णाचं जेवण ग माझे माय, दैत्याचं जेवण.
आईने मारिला दैत्याचं जेवण माझे माय, दैत्याचं जेवण.
केला शिर्डीचं पालव ग माझे माय, शिर्डीचे पालव.
शिर्डीचं पालव ग माय, शिर्डीचं पालव.
केली तांदळाची खीर ग माझे माय, तांदळाची खीर.
केली तांदळाची खीर ग माझे माय, तांदळाची खीर.
आंबा जेवून झाली खीर ग माझे माय, जेवून झाली खीर.
आंबा जेवून झाली खीर ग माझे माय, जेवून झाली खीर.
ना तीर्थाचं गल्लास ग माझे माय, दुधाचे गल्लास.
तुळसाची गवत ग माझे माय, तुळसाची गवत.
झाले आरती कल्लास ग माझे माय, आरती कल्लास.
झाले आरती कल्लास ग माझे माय, आरती कल्लास.
ओ वाळू आरती नाथा दयाळा, सद्गुरुनाथा दयाळा, तू माझी माऊली, तू माझी माऊली, सद्गुरु भावे जीवाला. पतित पाच्या उजळू आरती, देवीच्या उजळू आरती, आरती ओ वाळू मनभावे ओ वाळू देवाच्या या मूर्ती. गणेशनाथ मणेशनाथ आनंद झाला, त्याने उच्चार केला, स्वामीनाथ याला कृपागत याने त्याने सांभाळ केला. ओ वाळू आरती नाथा दयाळा, सद्गुरुनाथा दयाळा, तू माझी माऊली, तू माझी माऊली, सद्गुरु भावे जीवाला. चांगुला महादेव आई भवानी माते की जय. जय बोला.
हॅलो हॅलो
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे, गोंधळ आहे देवा
हॅलो दादा, अरे ऐक ना, उद्या बापू आहेत बापू, मी इथे गोंधळात आहे जरा, करतो कॉल मी नंतर.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे, गोंधळ आहे देवा गोंधळ आहे, गोंधळ आहे देवा गोंधळ आहे, गोंधळ आहे देवा गोंधळ आहे. गोंधळ आहे देवा गोंधळ आहे, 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 गोंधळ आहे देवा गोंधळ आहे. गोंधळ आहे देवा गोंधळ आहे, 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 गोंधळ आहे.
देवा गोंधळ आहे.
रंगाबाईला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
अरे हरी हरेश्वर गोंधळ आहे.
गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
अरे हरी हरेश्वर गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
रंगाबाईला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
अरे श्रीवसंताले श्री गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
अरे श्रीवसंताले श्री गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
अरे गोंधळ आहे देवा गोंधळ आहे. गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
रंगाबाईला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
आई वाशी भवानी गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
आई वाशी भवानी गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
भक्ताच्या घरी तू गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
अरे काळा चंडिके गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
अरे काळा चंडिके गोंधळ आहे.
गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
रंगाबाईला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
अरे उदे उदे उदे. गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
भक्ताच्या घरी तू गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
अरे ढोलोबा देवा गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
अरे ढोलोबा देवा गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
अरे वनोबा देवा गोंधळ आहे.
गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
अरे वनोबा देवा गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
गोंधळ आहे.
गोंधळ आहे रे गोंधळ आहे.
रंगाबाईला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
आई एकवीरे आई गो.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
आई एकवीरे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
भोळे भक्ताच्या घरी तू गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
या घाडगेंच्या घरी तू गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
हाडाच्या विरोबा गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
हाडाच्या विरोबा गोंधळ आहे.
गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
रंगाबाईला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवा गोंधळ आहे.
गोंधळ आहे.
इकडे कुठला पाहिजे.
गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे. अरे आकाशी देवा गोंधळ आहे. अरे पाताळी देवा गोंधळ आहे. अरे नदी नाल्याचे गोंधळ आहे. अरे झाडामाडाचे गोंधळ आहे. अरे दगडी धोंडाचे गोंधळ आहे. अरे गावचे देवा, अरे गावचे देवा गोंधळ आहे. पंढरीचा विठोबा गोंधळ आहे. पंढरीचा विठोबा गोंधळ आहे. तुझ्या गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे. तुझ्या दोन्ही भाऊ केलाय गोंधळ आहे. तुझ्या गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे. अरे घरचे देव गोंधळ आहे. अरे घरचे देव गोंधळ आहे. तुझ्या गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे. तुझ्या मनी भाऊ केलाय गोंधळ आहे. तुझ्या गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे. अरे गोंधळ आले, गोंधळ आले. एवढा उशिरा, एवढा उशिरा मी कोठे लाविला. एवढा उशिरा, एवढा उशिरा मी कोठे लाविला. रंगाच्या वेळे, रंगाच्या वेळे मी शिंगार केला. पितांबर केला, पितांबर केला मी कासे कोमिला. मानका मोत्याच्या, मानका मोत्याच्या गळा घालून माळा. फुलाचा झेला, फुलाचा झेला मी शिरी वाहिला. आंबा पण यावे, आंबा पण यावे, गोंधळ बनवावे. आंबा पण यावे, आंबा पण यावे, गोंधळ बनवावे. यमानी मा, यमानी मा, तुझे माफ कर राहावे. यमानी मा, यमानी मा, तुझे माफ कर राहावे.
आणि काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात.
ए कुठली माझी वेणी बाई, केस झाले मोकळे.
कुठली माझी वेणी बाई, केस झाले मोकळे.
आणि माझी अंबाबाई खेळ बघा खेळ.
आणि माझी अंबाबाई खेळ बघा खेळ.
ए शाणी माझी अंबाबाई बघा खेळ.
आणि माझी अंबाबाई खेळ बघा खेळ.
खेळ तिचं आलं बाई माझ्या ध्यानात.
खेळ तिचं आलं बाई माझ्या ध्यानात.
ए खेळ तिचं आलं बाई माझ्या ध्यानात.
खेळ तिचं आलं बाई माझ्या ध्यानात.
आणि काळूबाई
काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हती भानात.
ए सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हती भानात.
आणि काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात.
अरे काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात.
ए काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात.
अरे काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात.
जेजुरीच्या खंडेराया जागराला
जेजुरीच्या खंडेराया जागराला
वैतरणीच्या बैरी देवा जागराला या.
वैतरणीच्या बैरी देवा जागराला या.
अरे पालीच्या तू गणराया जागराला या.
पालीच्या तू गणराया जागराला या.
मल्हारी देव
मल्हारी मल्हारी देव मल्हारी माझा कैवारी.
मल्हारी मल्हारी देव कैवारी माझा मल्हारी.
मल्हारी मल्हारी देव कैवारी माझा मल्हारी.
विसरून गेला कोण्या गावाला मल्हारी माझा मल्हारी.
विसरून गेल्या कुण्या गावाला मल्हारी देव मल्हारी.
विसरून गेला कोण्या गावाला मल्हारी माझा मल्हारी.
विसरून गेल्या कुण्या गावाला मल्हारी देव मल्हारी.
अरे भानुबाईचं येड लागलं मल्हारी माझा मल्हारी.
भानुबाईचा वेड लागला मल्हारी देव मल्हारी.
भानुबाईचं येड लागलं मल्हारी माझा मल्हारी.
भानुबाईचा वेड लागला मल्हारी माझा मल्हारी.
बोला हो जय बोला.
बोला हो जय बोला.
बोला हो जय बोला.
बोला हो जय बोला.
यलकोट यलकोट
बोला की ओ आलबाई भंडारा उधळीला.
यलकोट यलकोट बोला की ओ आजकाय भंडारा उधळा के.
यलकोट यलकोट बोला की ओ आलबाई भंडारा उधळीला.
बोला हो जय बोला बोला हो जय बोला बोलवा बोलवा
हे असा कसा केला मगाशी ना असा दिलास
येलकोट बोला की हो अल्पाय भंडारा उधळी गाव.
येलकोट, येलकोट! आई भवानीच्या नावाने.
मगाशी असं करून दिलं तर मस्त आलं.
भावकीच्या जोड्याचे झाले ना पाया पडून परत कुठे गेले ते? झालं का तुमचं? या इकडे, तुमचीच वाट बघतो आम्ही कधीपासून.